कवठेमहांकाळ शहरात नगरपंचायत निर्मित जुन्या बसस्थानकावर गटारीचा मोठा तलाव. कवठेमहांकाळ शहरात जुने बसस्थानक व धुळगाव कॉर्नर येथे कंत्राटदारांनी केलेल्या प्रतापाचा भांडाफोड. कवठेमहांकाळ शहरात जुन्या बसस्थानकावर नगरपंचायत निर्मित गटारीचा मोठा तलाव आज सायंकाळी निर्माण झाला. त्यामुळे विद्यानगरकडे जाणारा रस्ता काही काळासाठी बंद झाला. दुपारच्या सुमारास कवठेमहांकाळ शहरात मोठा पाऊस झाला. या पावसाने शहराची मोठी दाणादाण उडवली. सुरुवात विद्यानगरच्या गटारीपासून झाली. विद्यानगरमधील व नरगोल परिसरातील मोठ्या प्रमाणावर पावसाचे आलेले पाणी जुन्या बसस्थानकावर येऊन थांबल्याने मोठा तलाव निर्माण झाला. त्याचबरोबर धुळगाव कॉर्नर येथे नगरपंचायतीच्या कंत्राटदारांनी केलेल्या उत्कृष्ट कामामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साचून अनेक घरांमध्ये पाणी गेले. त्यामुळे शहरातील कंत्राटदारांची चर्चा चर्चा सुरू आहे. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर हा सुशिक्षित लोकवस्तीचा भाग समजला जातो. या भागातील गटारीचे काम धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास होत आहे. आज दुपारच्या सुमारास शहरात मोठा पाऊस झाला. त्यामुळे सर्व आजूबाजूच्या परिसरातून पाणी साचून जुने बसस्थानकडे येऊन मोठ्या प्रमाणावर साचले आहे. पाणी मोठ्या प्रमाणावर आल्यामुळे जुन्या बसस्थानकावर तुंबलेल्या पाईपमधून पाणी जात नसल्याने जुन्या बसस्थानकावर गटारीच्या पाण्याचे मानवनिर्मित म्हणजे नगरपंचायत निर्मित तलाव निर्माण झाला आहे. हा तलाव पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. धुळगाव कॉर्नर येथे विविध ठिकाणावरून नवीन गटारीमधून आलेले पाणी देखील पुढं सरकत नसल्यामुळे धुळगाव कॉर्नर येथील देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साठून राहिले होते. हे गटारीचे पाणी लोकांच्या घरात घुसले. त्यामुळे शहरातील नागरिक संतप्त झाले असून नगरपंचायतमधील कंत्राटदारांची शहरामध्ये चर्चा चर्चा सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.